मित्रांनो, राज्यात नवीन आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्याबाबत राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्याचबद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर, आपण पाहत आहात aple mahiti kendra. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून 19 जानेवारी 2018च्या शासन निर्णयानुसार आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्याच अंतर्गत आपण जर पाहिलं तर राज्यातील जी महाविद्यालये आहेत अशा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक दाखले सुलभतेने उपलब्ध व्हावेत यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून 31 जुलै 2024 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील 10 तालुक्यातील 15 महाविद्यालयामध्ये प्रायोगिक तत्वावरती आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती आणि हा निर्णय घेतल्यानंतर हा निर्णय अतिशय लोकप्रिय झालेला होता. विविध जिल्ह्यामधून अशाच प्रकारे वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्यात यावेत अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली होती. शासनाकडे मोठ्या प्रमाणात ही मागणी करण्यात आल्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून आज 20 ऑगस्ट 2024 रोजी एक अतिशय महत्त्वपूर्ण असा GR निर्गमित करून राज्यातील सर्व महाविद्यालयामध्ये ही आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्या संदर्भातील हा शासन निर्णय आपण पाहू शकता. राज्यातील ज्या ज्या महाविद्यालयाकडून आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्याबाबतची मागणी करण्यात येईल त्या त्या महाविद्यालयांना 19 जानेवारी 2018च्या शासन निर्णयानुसार आपले सरकार सेवा केंद्र मंजूर करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून मान्यता देण्यात येत आहे. महाविद्यालयातील आपले सरकार सेवा केंद्रास मंजुरी देताना संबंधित जिल्हाधिकारी यांनी संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या सल्ल्यानं आवश्यक ती कारवाई करावी. तसेच सदरील कारवाई करताना महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळ मर्यादित महाआयटी मुंबई यांच्याशी तांत्रिक सहाय्याकरता समन्वय साधावा अशा प्रकारची एक मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता ज्या ज्या जिल्ह्यामधून जे जे महाविद्यालय आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्यासाठी मागणी करतील त्या त्या महाविद्यालयांना 19 जानेवारी 2018च्या शासन निर्णयानुसार हे नवीन आपले सरकार सेवा केंद्र सुरू करता येणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा निर्णय ज्याच्यामुळे आता महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना आपल्या कॉलेजच्या ठिकाणीच लागणारे विविध प्रकारचे शैक्षणिक दाखले उपलब्ध करून घेण्यासाठी मदत मिळणार आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.